नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या आकाशात एक नवीन पाहुणा आला आहे. नवीन धूमकेतू आकाशात दिसतो आहे. त्या धूमकेतूबद्दल हा व्हिडिओ. या धूमकेतूचे नाव आहे C/2023 A3 Tsuchinshan ATLAS. आपल्याला सर्वांना हॅलेज कॉमेट माहीत आहे, जो दर 76 वर्षांनी दिसतो. C/2023 A3 हा सोलर सिस्टीमच्या बाहेरच्या Oort क्लाउडमधून आलेला धूमकेतू आहे. हा नॉन पिरियॉडिक धूमकेतू आहे. हा परत कधी सोलर सिस्टीममध्ये येईल हे माहीत नाही किंवा हजारो वर्षानंतर परत येईल. या धूमकेतूची कक्षा क्रांतिवृत्ताला 139 डिग्री तिरकी आहे. या धूमकेतूचा शोध 9 जानेवारी 2023ला चीन आणि दक्षिण आफ्रिकेच्या ऑब्झर्वेटरीने लावला, म्हणून याचे नाव C/2023 A3. 27 सप्टेंबरला हा पेरिहिलियॉन म्हणजे सूर्याच्या सर्वात जवळ आला होता. तेव्हा त्याचे अंतर 0.39 ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट होते. सूर्योदयाच्या आधी काही वेळ तो दिसत होता. 27 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबर या काळात तो सूर्याच्या मागे असेल म्हणून दिसणार नाही. 12 ऑक्टोबरला हा धूमकेतू पृथ्वीच्या सर्वात जवळ येणार आहे. तेव्हा त्याचे अंतर 0.427 ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट असेल. तेव्हा हा धूमकेतू सूर्यास्तानंतर दिसेल. त्याचा मॅग्निट्यूड +2 असेल, म्हणजे आपल्या ध्रुव तारे एवढा प्रकाशमान हा धूमकेतू दिसेल. यामुळे उघड्या डोळ्याने सुद्धा हा धूमकेतू दिसेल. 12 ते 19 ऑक्टोबरपर्यंत हा धूमकेतू दिसत राहील, पण दूर गेल्यामुळे याचा प्रकाश कमी होईल. सूर्याजवळून जाताना यातील CO म्हणजे कार्बन मोनॉक्साईड जळेल, त्यामुळे हा जास्त प्रकाशमान होईल आणि याची शेपूट तयार होईल. हा धूमकेतू परत येईल की नाही आणि आला तर केव्हा येईल हे माहीत नाही, तरी या धूमकेतूचे दर्शन घ्यायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.